आता देवराम लाटेंना आदिवासी जनतेचा हो। तर प्रचंड प्रतिसाद मिळत आहे परंतु आदिवासी फक्त मतं घेऊन काय आमदार होऊ शकत नाही तुम्ही सांगा का आंबेडकरी जनतेची किती मतं आहेत किती मतं मिळू शकतील आणि तुम्हाला तालुक्यातून कसा प्रतिसाद जुन्नर तालुक्यामधून देवराम शेटलांडे यांना केवळ आदिवासी समाजच नाही तर बौद्ध असतील मुस्लिम असतील मराठा असतील ओबीसी असतील सर्व समाजातून चांगला सपोर्ट आहे आणि त्यांना जेवढी आदिवासी मतं मिळतील तेवढीच इतर समाजाची देखील तेवढीच मतं मिळतील आणि त्यांचा विजय आहे काय काय इतर समाज मतदान की गेले पन्नास वर्ष त्यांनी ज्या ज्या उमेदवारांना निवडून गेलो त्यांनी यांची कामच केले नाही त्याच्यामुळे शंभर टक्के एकदा आदिवासी उमेदवारांना संधी देऊन बघणार ना काल एक सभा झाली अजित पवारांची त्याच्यामध्ये तुमचे किंवा काही नेते आहेत हो का ने ते उपस्थित त्यांनी आपण पाठिंबा दिलाय त्या नेत्यांचं समाजामध्ये किती स्थान आहे आपण समाजामध्ये जर गेलो तर कळेल आज सर्व समाज पेटून उठलाय आम्ही गावोगावी गाव वास्ते वास्त्यांमध्ये जातोय पूर्ण समाज हा देवराम लांडे यांच्या बाजूने शंभर टक्के असणार नेत्यांना इथं किंमत नाही इथं जनता ठरवणार आहे नेते ठरवणार नाही त्याच्यामुळे कोणी कोणाला सपोर्ट देऊया इथं आमदार म्हणून देवराम लांडेनाच समाजाची पसंती आहे या ठिकाणी मी जाहीर सांगतो ठीक आहे आता आदिवासी समाज किंवा हा परिसर सोडला तर कोणत्या जास्त वाटतं आदिवासी भाग तर सांगा देवराम लांडे साहेबांचा पारंपरिक जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहे तो तर हा त्यांच्याबरोबर असणार आहे परंतु जुन्वर पासून जर पुढे पाहिलं तर नारांगाव असेल वारुवाडी असेल बेल्ला सावा बोरी वरती आणे पेमदारा नळावणे फुरकुलेवाडी ही जी पूर्व भागातली जी गावं आहेत आळेफाटा राजुरी या गावांमधून हिवरे खोडक मांजरवाडी या गावांमधून देवराम शेटलांडे यांना चांगल्या पद्धतीने मतदान भेटणार काय आंबेडकरी जनता काय जनतेचं जनतेने ठरवलेलं आहे जरी आता आपण पाहतोय आंबेडकरी नेते पुढारी तरी इकडे तिकडे एक बोटर मोजण्यासारखे पुढारी इकडे तरी इकडे तिकडे जरी दिसले तरी आंबेडकरी जनतेने पूर्ण ठरवलेलं आहे यावेळी देवराम शेठ लांडे यांना ला एक मुख्य पाठिंबा द्यायचा आहे आणि तो आम्ही समाजामध्ये फिरतोय आम्हाला दिसते त्याचबरोबर मला या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंना एक महत्त्वाची माहिती थी या ठिकाणी द्यायची आहे काल परवा आदिवासी समाजाचे काही नेते बोललेले आहेत की वंचित बहुजन आघाडीच्या चेल्याचा पाट्यांनी फक्त देवराम लांडेंबरोबर हे केलेलं आहे आदिवासी समाजाचे पैसे खाऊन जे इतर उमेदवारांना सपोर्ट दिलेले आहे मला नाव घ्यायचं नाही परंतु आपल्याला ते सगळं माहिती आहे या ठिकाणी आपल्याला एक फोटो दाखवतोय की जे केवळ काय असेल ते पाकिट भेटले म्हणून आदिवासी समाजाला या ठिकाणी वेगळ्या दिशा दिशाभूल करायचं काम चाललेलं आहे मला या ठिकाणी आपल्याला दाखवायचे की देवराम शेठ लांडे साहेबांना वंचित बहुजन आघाडीची तिकीट भेटावी त्यासाठी ए बी फार हे लोक गेलेले होते आणि आज तेच विरोधकांकडे जाऊन त्या ठिकाणी देवराम शेठ लांडे यांची बदनामी करायचं मी तुम्हाला या ठिकाणी फोटो दाखवतो आपल्याला कळून येईल त्यांचं काय आहे एक मिनिट ते बोलले हा बोलले ना ते बाबा एक मिनट वंचित वर बोलायची हा हे पहा माझ्याकडे फोटो आहे आपण पाहू शकता तिकीट आणायला कोण गेलेलं आहे बाळासाहेब आंबेडकर देवराम शेटलांडे यांचं इबी फार्म आहे आपण बघू शकता मारुती वेळ आहेत आणि ते आज वंचितवर वर बोलतायत देवराम शेटलांडे वर बोलत आहेत समाजाला माझी विनंती आहे आदिवासी समाजाला असे दोन दगडांवर बोट पाय ठेवणाऱ्या नेत्यांवर विश्वास ठेवू नका आणि मारुती वाय यांना आमची विनंती आहे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचितवर बहुजन बोल आघाडीवर बोलण्याची तुमची अवकत नाही तुम्ही बोलताना विचार करून बोला विजय अन्यथा तुमचं नाव मारुती आहे इलेक्शन झाल्यानंतर तुमचा हनुमान झाल्याशिवाय राहणार नाही एवढं आपण जाणत आहे असं परिवर्तन का झालं अगोदर तिकीट आणायला गेले तुम्हाला त्यांचा अनुभव कसा हे पा काय होते की त्यांच्या ज्या भूमिका राहतात त्या कायमच समाजविरोधी राहतात कुठेतरी काहीतरी लालच भेटली की आ, ते समाजाला सुद्धा विकायला कमी जास्त पाहणार नाही त्यांचं त्या ठिकाणी देवराम जेट त्यांना आम्ही पाहतोय सर्वसामान्य लोकांकडून वर्गणी येते गरिबांचा उमेदवार आहे ते यांची काय अपेक्षा असेल की बाबा लांडे साहेबांनी आम्हाला काहीतरी द्यावं किंवा काय मग आम्ही तुमचं काम करू माहीत नाही अशी शक्यता शंभर टक्के वाटते आणि म्हणूनच त्यांना समोरून काहीतरी भेटला असेल म्हणून ते आज या ठिकाणी समोरच्या पार्टीकडे गेलेले आहे आणि मला आदिवासी समाजाच्या लोकांना विनंती करायची हे जे काय बाप लेखात नाही आणि हे इकडे एक बोलतात आणि तिकडे जाऊन बोलतीच भूमिका मांडतात यांच्यावर विश्वास ठेवू नका आणि जनतेने बा हे आदिवासी समाज किती मोठ्या समाजात प्रमाणात आलेला आहे आणि घरी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या पत्रकार बंधूंच्या चॅनलच्या माध्यमातून जे बघत आहे त्यांना मी विनंती आहे या असल्या डुप्लिकेट लोकांवर विश्वास ठेवू नका देवराम शेट लांडे यांना पूर्व भागातून सुद्धा चांगला प्रतिसाद आहे सर्वसामाजांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे अशा डुप्लिकेट लोकांवर विश्वास ठेवू नका लांडे साहेब आमदार झाल्याशिवाय राहणार नाही जय भीम जय वृद्ध जय भारत नाही यशस्वी विषय त्यांनी फक्त मारुती वाळ आणि काळू शेळकंदे यांना विकत घेतल्यासारखे दिसते समाज कुठे त्यांच्या बरोबर गेलाय त्यामुळे काय त्यांची ही चाल काही यशस्वी होणार नाही समाज हा शंभर टक्के देवराम लांडे बरोबर यांच्या बरोबर असणार आहे अशा आम्हाला खात्री आहे